महाराष्ट्र कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीनं 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी आणि माती कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप, उपाध्यक्ष तथा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंदकेसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, मार्गदर्शक विलास कथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गुंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक कार्याध्यक्ष भुजबळ यांनी केले तर निलेश मदने यांनी स्वागत केले. उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी आभार मानले. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमधील गादी गटातील विजेत्या पैलवानांना महिंद्रा थार, बुलेट स्प्लेंडर आणि सोन्याची अंगठी देण्यात आली. भविष्य काळामध्ये नगर शहरामध्ये हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन केलं जाईल. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले आहे. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हाव्यात अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली.
जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेने तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता जाता अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहेत की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.